नमस्कार, Cook with Tejaमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहोत भरल्या वांग्याची भाजी. चंपाषष्ठीला किंवा कुळधर्माला जी भाजी लागते त्याच्यामध्ये आपण कांदा लसूण घालत नाही, त्यामुळे ती भाजी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. नक्की बघा आणि सांगा कशी झाली आहे ते. धन्यवाद. चला तर करूयात आपण वांग्याची भाजी. त्याच्यासाठी मी 4 वांगी घेतली आहेत. ही मध्यम आकाराची वांगी आहेत, चांगली जांभळी, त्याला कुठेही भोक नाही अशी वांगी बघून घेतलेली आहेत. नंतर हा बटाटा मी एक 15-20 मिनिट पाण्यात भिजवला होता आणि त्याची सगळी माती काढून स्वच्छ करून असा हा मी बटाटा घेतलेला आहे. तिखटा मिठाचं पाळं आहे, खोबरं 2 चमचे, दाण्याचा कूट 2 चमचे, तीळ भाजलेले 2 चमचे, गूळ अंदाजाने, मीठ अंदाजाने, कोथिंबीर आणि तेल. अशा पद्धतीने आता ही सगळी तयारी झालेली आहे. तर आपण वांग्याची भाजी करूयात. आता ही जी भाजी आहे ही कुणी कुणी काय करतं, ही देठाकडची पूर्ण देठ कापत नाही, अशा पद्धतीने ठेवतात थोडीशी देठं. त्याच्यामुळे एखाद्या वेळेला देठाकडची भाग शिजत नाही आणि आपण ते नाहीतरी टाकूनच देतो ना, म्हणून आपण ही पूर्ण अशी काढायला पाहिजेत. तो हिरवा भाग पण काढला तरी चालतो, पण तो ठेवायलाही काही हरकत नाही. आणि मग आपण कापताना खालून आणि वरून क्रॉसमध्ये ही वांगी कापायची. एकाच साईडने त्याला क्रॉस करायचा नाही आहे, एक खालून एक वरून. हे बघा अशा पद्धतीने हा खालनं केला आणि हा उलट आहे ना, म्हणजे आपल्याला आळ्या बिळ्या दिसतात त्याच्यातले स्वच्छ आहे का नाही. आणि आता हे त्याला बरोबर परपेंडिक्युलर आपण त्याला दुसरी, त्याला बरोबर काटकोनात आपण त्याला दुसरा कट दिला. त्याच्यातही आळ्या आहेत की नाही बघायचं. प्रत्येक वांगं चिरल्यावर त्याच्यामध्ये आळी आहे का नाही हे बघायचं. आणि आता बटाट्याचे आपण 8 काप करूयात. ह्याला मी मुद्दामून सालं तशीच ठेवली आहेत, त्याची पण चव छान लागते सालांची. जिथे आवश्यकता नाही तिथे सालं काढायची गरज नाही आहे असं मला वाटतं. आता हे बटाटे तयार आहेत. ठीक आहे, आता आपण मसाला करून घेऊयात. कोथिंबीर घालते, नंतर खोबरं घालते, नंतर त्याच्यामध्ये थोडंसं दाण्याचा कूट जो केलेला आहे तो दाणे मी चांगले खरपूस भाजून घेते. मायक्रोवेव्हमध्ये भाजले तरी हरकत नाही आणि तीळ पण चांगले भाजलेले आहेत. आता हे सगळं आपण मिक्सरमधनं काढूयात. त्याची साधारण अशा पद्धतीने त्याची जाडसर पावडर पूड केलेली आहे. मग त्याच्यात मी हळद, हिंग आणि साधारण एका वांग्याला 1 चमचा अशा पद्धतीने आपण त्याच्यात काळा किंवा गोड मसाला घालूयात. 3 चमचे मी आत्ता घातला आहे. तिखट घालते मी त्याच्यात.
ठीक आहे, तिखट घालूयात आणि थोडासा परत मसाला घालूयात. अशा पद्धतीने भरपूर काळा मसाला घातलेला आहे आणि हे आपण चांगला मिक्स केलेला आहे. त्याच्यात आता मी थोडंसं ना तेल घालते, म्हणजे ज्या वेळेला आपण वांगं शिजवतो की नाही त्यावेळेला काय होतं ना, ते तेल आतपर्यंत गेल्यामुळे वांगं आतून पण छान शिजतं, पटकन शिजतं आणि आतपासून त्याला खरपूसपणा येतो. आता असं उलटं खालून वरून दोन्हीकडनं आपण हा आता वांग्याचा मसाला भरून घेऊयात. मीठ पण मी त्याच्यात घातलेलं आहे. चंपाषष्ठीला किंवा एरवी पण आपण ज्या वेळेला वांगी करतो ती साधारण प्रत्येकाच्या नावाची एवढी छोटी 2 वांगी बास होतात. ज्याला अगदीच खूप वांग्याची भाजी आवडत असेल, आपल्याला माहिती आहे की त्या माणसाला खूप आवडते, त्यांच्यासाठी तुम्ही जास्ती करा. आता मसाला, बटाटा, वांगी आपली तयार आहे. ठीक आहे, आता पातेल्यात मी थोडंसं तेल घेते. तेल मी थोडं घेतलं आहे बरं का, कारण आपण ऑलरेडी ते मसाल्यात पण तेल घातलं आहे आणि तीळ, दाण्याचा कूट, खोबरं ह्या सगळ्याला छान तेल सुटणार आहे. तुम्ही बघालच नंतर किती छान तेल सुटलेलं आहे. तर आता हे गरम झाल्यावर मी मोहरी घालते त्याच्यामध्ये. मोहरी तडतडली की मग आपण त्याच्यात बाकीच्या गोष्टी घालूयात. याच्यात मी गॅस खूप मोठा केलेला नाही आहे, बेताचाच गॅस आहे. मोहरीमध्ये मी पहिल्यांदा हिंग घालते, कारण हळद घातली तर एखाद्या वेळेला ती काळी पडते. आता आपण त्याच्यात बटाटा घालून घेऊयात. बटाटा का बरं घालायचा माहिती आहे का वांग्यात? एखाद्या वेळेला कोणाकोणाला घरामध्ये वांग्याची भाजी अजिबात आवडत नाही, त्यामुळे त्यांना बटाटा आणि रस्सा असा आपण वाढवू शकतो. म्हणजे 2 in 1 अशी जरा त्याच्यात चखलाशी करून आपण वांग्याची आणि बटाट्याची भाजी करायची. मी तुला वांगं आवडत नाही ना बाबा, मग तू बटाटा आणि रस खा. खूप जणांना बटाटा आणि रस्सा तो आवडतो बरं का, म्हणजे त्याची चव खूप छान असते, पण वांगं नाही आवडत, तर मग त्यांना तसं द्यायचं. मग आता आपण त्याच्यात बटाट्याच्या पुरती फक्त हळद आणि हिंग घातलं आहे. आणि आता परत ही चांगली वांग्याचा रंग बदलूस तर आपण ही खरपूस भाजी भाजून घेणार आहे, कारण ही जर छान परतली गेली ना तर ती खमंग होते. ह्याच्यात जर मी लगेचच पाणी घातलं तर मग ती ना अशी पानसट होते भाजी. हा माझा अनुभव आहे, त्याच्यामुळे मी नेहमी मसाला आणि ही जे फळ आपण भाजी घालतो ती चांगली परतून घेते. आता आपण त्याच्यामध्ये तो उरलेला मसाला घालूया. मसालासुद्धा तुम्ही बघाल की भरपूर मसाला आहे. त्याचं पण कारण असं आहे की जनरली मुलांना फक्त वांग्याच्या भाजीचा रस्सा पाहिजे असतो.
आणि मग आपण जर रस्सा कमी केला तर मग मुलं नाराज होतात, म्हणून मग भरपूर रस राखून भाजी तर ती रस राखून करायची नाही, हात राखून रस्सा करायचा नाही, भरपूर रस त्याचा करायचा, म्हणजे मुलांना छान आवडते ती. मला पण लहानपणी खूप रस्सा आवडायचा, म्हणून मी तुम्हाला हक्काने तसं सांगते आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालूयात. आता तुम्ही बघाल त्याला तेल सुटलेलं आहे चांगलं, इतकी छान खरपूस भाजून झालेली आहे की त्या सगळ्या वांग्या बटाट्याला आणि त्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, दिसतंय ना. आता त्याला छान तेल सुटलेलं आहे, त्याच्यामुळे आता आपण त्याच्यात पाणी घालायला हरकत नाही. आता ते जे मगाशी ज्याच्यामध्ये आपण मसाला भिजवला होता त्याच्यातच मी पाणी घेतलं आहे. हे पाणी जरा गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे त्याला पटकन उकळी येईल. गार पाणी घातलं तर उकळायला वेळ लागेल, म्हणून पाणी गरम करून घेतलं. आता एकदा जरा हलवून घेऊ वांगी वरच्यावर आणि मग आपण त्याला झाकण ठेवूया. ठीक आहे, आता मी त्याच्यावर झाकण ठेवते. साधारण एक 2-1 मिनिटांनी बघायचं वांग्याचं काय पोझिशन आहे ती. जरा पाणी जास्त घातलेलं असल्यामुळे तसं आपल्याला वांगं खाली लागायची भीती नाही आहे, हो की नाही? आहे ना. आता छान उकळायला लागलेलं आहे आणि वांगी शिजायला लागली आहेत. परत एकदा हलक्या हाताने जरा खालीवर करून घेऊ आणि परत त्याच्यावर झाकण ठेवूयात. जसं जसं हे उकळायला लागेल ना आणि जसं जशी वांगी शिजायला लागतील तसं तसं त्याच्यातून छान तेल सुटेल. एक साधारण 8-10 मिनिटांमध्ये ही वांगी छान शिजतात बरं का. ठीक आहे, आता तेल सुटायला लागलं. ही सगळी प्रोसेस तुम्ही स्टीलच्या कुकरमध्ये पण करू शकता. फक्त तुम्हाला साधारण अंदाज पाहिजे की किती आपण कुकरला किती वेळ प्रेशर दिलं तर ती वांगी शिजतील. साधारण कुकरमध्ये घालून आपण पाणी वगैरे घालून कुकरची शिट्टी व्हायला लागली, प्रेशर धरलं चांगलं आणि शिट्टी व्हायच्या आधी आपण जर कुकर बंद केला तर जनरली ही भाजी होते. पण ते सुद्धा आपला आपला प्रत्येकीचा अनुभव आहे की कधी ती भाजी होते. पण ह्याला जास्त वेळ लागत नाही आणि भाजी पण पटकन चटकन छान अशा पद्धतीनेच होते. आता ही भाजी छान शिजलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये किती तेल सुटलंय बघितलं ना, आपण त्याच्यात आता गूळ पण घातलेला आहे आणि आता ही भाजी छान गूळ विरघळलेला आहे, ही भाजी छान झालेली आहे. आता ही आपण या कढईमध्ये सर्विंग बाउलमध्ये आपण काढून घेऊयात.
तर तयार आहे आपली वांग्याची भाजी. नक्की करून बघा आणि सांगा कशी झाली आहे ते. आणि हो, माझा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अन्नपूर्णा सुखी भव. धन्यवाद.